नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सांगितलं होतं तुम्हाला त्या हिशोबाने मी तुमच्यासाठी सरप्राईज आणि त्या हिशोबाने मी जपान टेक्नॉलॉजीचं पाणी बघण्याचं मशीन आणलेलं आहे. तरी त्याच्याबद्दल सविस्तर माहिती माझा मुलगा सांगेल.
बोला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला सांगितलेले होते पारंपरिक पद्धतीला आधुनिक पद्धतीची साथ येण्यासाठी महाराजांनी आता तुमच्यासाठी एक बिग सरप्राईज म्हणजेच जपानीज टेक्नॉलॉजीची जी मशीन असते पाणी बघण्याची ती घेऊन आलेलं आहे मित्रांनो. तर उद्घाटन सोहळा आम्ही आमच्या महादेव मंदिर इथे केला होता. तर मित्रांनो बघूया तो उद्घाटन सोहळा.
नमस्कार. आपल्याला सगळ्यांना परिचित असलेले भूजल तज्ञ परमेश्वर महाराज धुपे हे पारंपरिक पद्धतीनं एका नारळाच्या सहाय्यानं, त्याच्यानंतर लिंबाच्या काडीच्या सहाय्यानं या ठिकाणी पंचक्रोशीमध्ये या ठिकाणी पाणी पाहत होते आणि सर्वांना आतापर्यंत त्यांनी 100% पाण्याची हमी या ठिकाणी महाराजांनी दिली. बरेच सर्वच बोर, विहीर, आडवे बोर यशस्वी झाले. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं पाणी पाहत असताना आज त्यांनी या ठिकाणी जर्मन टेक्नॉलॉजीची मशीन म्हणजे पारंपरिक पद्धतीला आधुनिक पद्धतीची जोड देत या ठिकाणी नवीन मशीन खरेदी करून यशस्वी खात्रीशीर पाणी पाहण्याची सोय या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि सर्वांना असेच बोर, आडवे बोर, विहिरीसाठी पाणी पाहण्यासाठी ही चांगली मदत होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
मान्यवरांचा मी धन्यवाद करतो.
मी धुपे महाराज जे उद्घाटन प्रसंगी आलेले आहे त्यांचे सर्वांचे धन्यवाद. व मी जपान टेक्नॉलॉजीची मशीन बोर विहीर पॉईंट, बोर पॉईंट बघण्यासाठी आणलेली आहे. तरी त्यासाठी तुम्ही संपर्क चॅनलला हे सबस्क्राईब करा
आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.
धन्यवाद.
धन्यवाद.